नमस्कार, आपण पाहतात कटुसत्य लाईव्ह न्यूज. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, शेअर, लाईक, कमेंट करून महाराष्ट्रभरातील नवनवीन बातम्यांसाठी बेल आयकन दाबायला विसरू नका.
ॲक्च्युली सुरुवात अशी झाली होती की आमचा जो कॉन्ट्रॅक्टर आहे, जो रोषणाईचं काम तिकडे करत होता, तर तो त्या रोषणाईचं काम करत असताना त्या झाडाच्या बाजूला बॅनर करून तो करत होता. त्यांनी तो बॅनर आणून असं या मला असं वाटतं तो तो बॅनर त्यांनी एक दोन वेळा परत त्या जागी ठेवला आणि तो जागावरनं काढताना त्यांनी दोन वेळा पूर्ण लाईटिंग तोडली. आणि लाईटिंग तोडताना ह्या दाखवत होत्या त्यांना की लाईटिंग तुटले बघ, नाही कुठे लाईटिंग तुटले, कुठे लाईटिंग तुटले, असं करून त्यांना धक्काबुक्की केली. आणि हे फक्त बॅनर बाजूला करून दाखवत होत्या, तितक्यात ह्यांच्या अंगावर, ते रेपाळे साहेबांच्या मिसेसच्या अंगावर त्यांनी हात उगारला. हात उगारल्यावर मी तिथून चौकातून धावत आली आणि मी त्याला बाजूला केलं. बाजूला केल्यावर तो तिथून निघून आत गेला आणि तिथून ॲक्च्युली त्याला खूप मोठं वेपन पाहिजे होतं, ते त्याला नाही भेटलं. ते पूर्ण तुम्हाला सीसीटीव्हीमध्ये दिसेल. आणि त्याला तिकडे ती नवीन बांधकाम सुरू होतं, ॲक्च्युली झालेलं आहे, पण तिथे खाली काहीतरी उरलेल्या टाईल्स होत्या, त्यापैकी मोठी टाईल त्यांनी उचलली हातात, दुसऱ्या हातात फोनचं रेकॉर्डिंग चालू होतं आणि अशा पद्धतीने तो आमच्या अंगावर दोघींच्या धावून आला. तिथपर्यंत तिथे कोणी पुरुष पदाधिकारी आमच्या पुढे आलेले नव्हते, कारण तिथे बाजूला आमचं काम करणारा सगळा स्टाफ होता. उद्या कार्य आज कार्यक्रम असल्यामुळे सगळे तिकडे काम करत होते आपापल्या दिलेलं नेमून दिलेलं. आणि परंतु तिकडे ह्या सगळ्या गोष्टी होत असताना त्यांनी तिकडे म्हणजे आमच्या अंगावर धावून आला, परत त्या फरशी घेऊन आमच्या अंगावर धावून आला. जेव्हा त्याच्या हातातली फरशी सोडवली तेव्हा ती हातातली फरशी नाही तर माझ्या किंवा रुपाली मॅडमच्या डोक्यात ती फरशी टाकायचं पूर्ण त्याचा प्लॅन होता.
वाद हा एकतीस डिसेंबरला सोसायटीचा आमचा कार्यक्रम असतो आणि म्हणजे मला असं वाटतं की तुम्ही सगळ्यांनाच प्रशांत जाधव आणि हा सगळा हे माहिती आहे, कारण माझ्याविरुद्ध कधी कुठली बातमी आली की त्याच्या मागे कोण असतं तर प्रशांत जाधवच असतो. म्हणजे अगदी हा माझ्याविरुद्ध पाचवा अटेम्प्ट आहे की ज्याच्यामध्ये मला अडकवण्याचा प्रयत्न केला, ज्याच्यात अगोदर एकदा कशिश पार्कमध्ये गुंड आले अशा पद्धतीने वातावरण निर्माण केलं, नंतर माझ्या डिग्री खोटं असं वातावरण केलं, त्याच्यानंतर एक वार वार मला मी तो जाणून बुजून आणला होता आणि हे असं असं हे केलं आणि हे मी केलंय असं दाखवण्याचा प्रयत्न केला. इथून पोलीस स्टेशनमध्ये ही दोन हजार सतराची केस आहे, पण नंतर पोलिसांच्या चाणाक्ष तपासामुळे हे सगळं खोटं ठरून ती बी समरी फायनल होऊन उलट त्यांच्याविरुद्धच आम्ही केस दाखल केली. त्याच्यानंतर माझ्याविरुद्ध खोटे अॅट्रॉसिटीचा प्रकार झाला, अॅट्रॉसिटीचा होत नाही तसे अनेक अनेक त्याला देखील पोलीस तपासामध्ये क्लीन चिट मिळाली. म्हणजे असे अनेक अनेक वेळा माझ्याविरुद्ध काही ना काहीतरी केलं जातं आणि आत्ता पण हा सगळा प्रकार आहे हा कुठेतरी मला अडकवण्यासाठी केला जातोय का हे. आणि मला असं वाटतं की जो काही समजा समोरच्याला जे लागलेलं आहे, कारण मागच्या वेळेला त्यांनी पोलीस स्टेशनमधनं निघून पुढे जाऊन पुढे जाऊन स्वतःला जखम करून घेतली होती, तर ह्या याच्यामध्ये देखील तसं काही झालंय का काही असं देखील ह्या या या दृष्टीने देखील हा तपास करण्याकरता आम्ही पोलिसांना वाटतं. मला कसं असतं की मी जेव्हा फ्लॉलेसली काम करत असतो त्यावेळेला कुठेतरी सगळ्या याच्यामध्ये कॉन्ट्रोवर्सीत मला हे करायचं आणि ट्रॅक करायचं आणि कुठेतरी मला अडकवायचं, असं याच्या मागचा मोटिव्ह हा प्रशांत जाधव आणि त्याच्या मित्रमंडळीचा कायमच राहिलेला आहे. म्हणजे आता कालच्या याच्यामध्ये मी कितपत होतो काही नाही हे सगळं तपासामध्ये निष्पन्न होईलच, परंतु कुठेतरी मला ट्रॅक करून माझी सामाजिक प्रतिष्ठा मलिन करण्याकरता हे सगळं चाललंय. आणि मी अगदी अगदी पुन्हा एकदा म्हणतो की जसं दोन हजार सतरामध्ये कशिश पार्कमधनं निघून पोलीस स्टेशनला येईपर्यंत स्वतःवरती वार करून घेतला, तसा इथून मेमो घेऊन ह्याला जाईपर्यंत कदाचित त्यांनी काही करून घेतलं की नाही हे देखील तपासणं तितकंच गरजेचं आहे, कारण त्यांची मनो मनोवृत्तीच तशी आहे त्या पद्धतीची. तुम्ही मला म्हणजे मला असं सीसीटीव्ही फुटेजमध्ये आता जे काही दिसतंय तुम्हाला त्याची एक बाजू तुम्हाला दिसते, एका बाजूमध्ये जेव्हा महिलांना धक्काबुक्की करून महिलांना अगदी घाणेरड्या शिव्या देणं आणि घाणेरड्या पद्धतीने टच करणं असं जर कोणी करत असेल तर काय त्याला मला असं वाटतं त्याला रिटेलेट पण नाही करत का, असं मला असं वाटतं की ज्या पद्धतीने हे सगळं चाललंय म्हणजे एकच बाजू दाखवायची आणि जखम झाली, रॉडने मारलं, पण ती जेव्हा त्यांची त्याच्या हातात असलेला पहार आणि त्याच्या हातात असलेले लोखंडी हे हे कोणीच दाखवत नाहीये, हे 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 कोणी दाखव दाखवायचा प्रयत्न करत नाहीये की तो लोखंडाची पहार घेऊन आलाय किंवा त्या केजीएफ मध्ये ते कसं तर रॉड खेचत यायचं तसं एक मोठं हे घेऊन आलाय लोखंडाचं, हे हे सगळं कोणीच दाखवत नाहीये, कदाचित एकच बाजू दाखवली जाते. म्हणालो की सध्या पोलीस यंत्रणेवर माझा पूर्ण विश्वास आहे. मी माझ्याकडचे एकूण एक पुरावे दिलेले आहेत, मी किती वाजता आलो, मी किती वाजता कुठे होतो, काय होतो, हे सगळे पुरावे मी त्यांच्यापुढे सादर केलेले आहेत. वाद त्यांनी सुरू केल्यानंतर त्यांनी बघा ज्या ठिकाणी एखादा तुमचा इतरही इतरही ठाणे शहरामध्ये इतर पक्षांचे कार्यक्रम होतात ना एका जागेवरती, परंतु ज्या ठिकाणी इतरही आत्ताही तुम्ही कशिश पार्कमध्ये जाऊन बघा, कशिश पार्क अगदी नव्या ह्याच्यासारखं सजवलंय आम्ही, परंतु जिथे कार्यक्रम आहे तिथे जाणीवपूर्वक काहीतरी करायचं. आणि आम्ही तर एक दिवस अगोदरच पोलिसांना इंटिमेट करून निवेदन दिलं, म्हटलं सर हे जाणीवपूर्वक चाललंय, जरा आपण ह्याच्यात लक्ष घालावं. त्यांनी लक्ष देखील घातलं, त्यांनी त्याला बोलून देखील घेतलं, परंतु त्यांना इकडे सांगायचं की सर नाही नाही मी माझं काय हे नाही, आणि नंतर तिथे येऊन लोकांशी वाद घालणं, कॉन्ट्रॅक्टरला जो तिथला हे आहे त्याला दम देणं, माझ्या ड्रायव्हरला दम दिला, त्याचंही माझ्याकडे व्हॉइस रेकॉर्डिंग आहे. हे सगळं सगळं कुठेतरी त्यांनीच प्री प्लॅन केलं की काय असं मला वाटायला लागलं. मी तर माझी बाजू बघा, प्रत्येक जणाला आपली बाजू मांडण्याचं, आता जी माझ्या मित्राने जसं विचारलं की सुरुवात कोणी केली, पुराव्यांमध्ये दिसेल ना, जेव्हा कुठलेही सीसीटीव्ही रेकॉर्ड होतं तेव्हा त्या सीसीटीव्ही मध्ये टायमिंग रेकॉर्ड होतो, टायमिंग रेकॉर्ड होतो, तो टायमिंग होणार रेकॉर्ड झाल्यानंतर जी काही त्याची ओव्हरऑल जी हे आहे म्हणजे टायमिंग कुठे काय, कोण कुठे गेलं, कोणी हात रॉड घेऊन आला, कोण हे केलं. आता तुम्ही मला सांगा, समोरच्याने जर पहार हातात घेतल्यानंतर जर मी माझ्या लोकांनी जर स्वतःला प्रोटेक्ट पण नसेल करायचं तर मग त्यांनी फरशा घ्यायच्या लोकांच्या डोक्यात, महिलांच्या डोक्यात मारायला, सगळ्याचे सीसीटीव्ही फुटेज दिलेत आम्ही लोकांना, पोलिसांना. नाही, मी कालही होतो, कालही माझी मी माझी तक्रार कालच कालच नोंदवलेली आहे. मी आज आलो असं नाही आहे, मी काल इन्सिडेंट घडल्यानंतर सगळ्यात पहिले पोलीस स्टेशनला येणारे आम्हीच होतो. आम्ही काही कुठे असं काही माझ्या इनफॅक्ट माझ्या एका माणसाला, जे तुम्ही बघताय की त्या दोघांच्या धराधरीमध्ये माझ्या एका माणसाला, माझ्या एका कार्यकर्त्याला लागलंय, त्याचा तो देखील हॉस्पिटलमध्ये ऍडमिट आहे. फक्त आता माझा कार्यकर्ता होता, मला माहिती नव्हतं त्याचा एवढा शोबाजी करावी लागेल, मी प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये ऍडमिट केलं, तो जिथं हॉस्पिटलमध्ये तो देखील आयसीयूत आहे. आता मी इथून हॉस्पिटलला जाणार आहे त्याला भेटायला. मला काही मला पक्षी याच्यावरती काही बोलायचं नाही. मी प्रशांत जाधव ही एक आमच्या कशिश पार्कला लागलेली कीड आहे आणि नेहमी काही ना काहीतरी वाद काढून हे करणं हे अशा पद्धतीने ते केलं जातंय. त्यामुळे मला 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 काही पक्ष म्हणून आता बघा, ज्याला मी पक्षाचं अजून काही हेच केलंच नाही, त्यामुळे मी माझ्या नेत्यांना मी माझ्या नेत्यांना जे ब्रीफ करायचं ते केलेलं आहे. माझी जी चूक असेल तर मी त्यांना जे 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 माझी बाजू मांडायची ती मांडली आहे त्यांच्याकडे. त्यामुळे मला काही ह्याच्यात पक्षीय वाद असं काही मला नाही. हा त्याची नेहमीची एक टेंडन्सी आहे. म्हणजे मी दोन हजार पंधरा सोळापासून बघत आलो हे सगळं आणि ते कुठेतरी मला अडकवण्यासाठी हे सगळं चाललंय, मला माझ्या सहकार्यांना अडकवण्यासाठी हे सगळं चाललंय. मी मला जी माहिती असलेली सांगतो, कदाचित मी चुकीचं असेल तर तुम्ही मला करेक्ट करा. पोलिसांनी त्यांचं पथक काल स्टेटमेंट घेण्यासाठी पाठवलं होतं. समोरच्या यांनी म्हणजे आता त्याला ड्रामा करायचा ना, म्हणून मग त्यांनी स्टेटमेंट दिलं नाही. पण पोलिसांनी जसं आमचं काही रेकॉर्ड केलं असेल तर त्यांचंही रेकॉर्ड केलं असेल, त्यांनी नाही केलं नाही केलं तर ती त्यामुळे गुन्हा नोंदवला नाही. असं बघा, आम्ही दोन ते तर दोन आमदार साहेब आहेत, म्हणजे मी they are most respected persons. त्यांच्यापेक्षा माझा दबाव, मी तर सर्वसामान्य कार्यकर्ता आहे, त्यामुळे त्यांचा दबाव आणि माझा दबाव असं माझा मी काय दबाव क्रिएट करू शकतो? मी माझी बाजू मांडू शकतो फक्त. नक्कीच करणार ना. ऍटलीस्ट माझं म्हणणं आहे की लोकांना खरी बाजू तर कळू द्या, कोणी कोणी हे केलंय. आणि मी मला असं वाटतं की हे सगळे तुम्ही पत्रकार मित्र, जेव्हा हा प्रकार घडला होता ना त्यावेळेला अगदी मला आरोपीच्या पिंजऱ्यात धरलं होतं. माझ्या विरुद्ध तीनशे सात दाखल करा, त्यावेळेच्या तत्कालीन शिपिंगकडे सगळे नगरसेवकांपासून सगळे गेले होते. आणि त्यावेळेला मी एकदम आरोपीच्या पिंजऱ्यात होतो, मला काय काय बोलावं. पण जेव्हा सत्य समोर आलो तेव्हा माझी बाजू कोणीच मांडली नाही मीडियाने. अगदी मोजक्या दोन चार प्रिंट मीडियाने मांडले, त्यावेळेला कोणी माझी बाजू मांडली नाही. शेवटी मला कोर्टातून जाऊन न्याय मागावा लागला. बी समरीमध्ये त्यात काय ह्याचा सगळ्याचा मास्टर माइंड पण प्रशांत जाधवच होता ना. हॉस्पिटलमध्ये जाऊन स्वतःला वार करून घेणं. आत्ताची पण टेंडन्सी तुम्हाला मी सांगतो, तपासामध्ये बघा किती कुणी खोटं केलं ना ते लपत नसतं, ते बाहेर येणारच आहे. आज नाही तर उद्या येईल, परवा येईल, तेरवा येईल. हे सगळं सीसीटीव्ही फुटेज परत एकदा सगळ्यांनी मी एकाला कोणाला तरी मी पेनड्राईव्ह देऊन जातो, तुम्ही आपसात शेअर करून घ्या. त्या पेनड्राईव्हमध्ये जर कुठेही बघा पहार सोडून घेण्यासाठी माझ्या लोकांची त्याची झटापटी झाली. माझा माणूस ती पहार लागू नये म्हणून त्याला धरून ठेवले त्यांनी. त्याला धरल्यानंतर जेव्हा त्यांची झटापट झाली, पडले दोघंही दोघंही पडले. माझ्या माणसाला, त्याच माणसाला माझ्या लागले. त्यावेळेला लोखंडाची साडेसात आठ फुटाची पहार पडलेली आहे. तुम्ही पहारीचा फोटो बिटो पासून सगळे माझ्याकडे, म्हणजे तो आणि त्याचं वडील असं पहार घेऊन असे त्या ठिकाणी उभं राहून अगदी हे करत होते. म्हणजे हे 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 कुठे आहे की काय, आपल्याला काही एखाद्याला संपवायचं आहे का आयुष्यातून? अशा पद्धतीने जर राजकारण व्हायला लागलं ते हा हा पहार घेतलेला फोटो आहे हा पहार घेतलेला फोटो आहे.
सर, समोर दाखवा.
हा फोटो याच्या हातात, त्याच्या हातात दुसरा मेटलचा रॉड आहे. हा सुरुवातीला होता. माझं माझं अगदी सुस्पष्ट म्हणणं आहे की जेव्हा भांडणं झाली, हे झाली, त्याच्यानंतर असं की तो एकदा हे जो रॉड घेऊन गेला तो गेला. गेल्यानंतर तो मी मी स्वतः नंतर तिथे आलो, मी घरी जेवत होतो, अगदी शॉर्ट्सवरती खाली आलो आणि मी माझ्या लोकांना रिटर्न घेऊन जात असताना आम्ही अर्ध्या रस्त्यात पुढे गेल्यानंतर प्रचंड अर्वाच्य शिव्या परत सुरू झाल्या. म्हणजे त्याला ते भांडण उकरूनच काढायचं होतं. तुम्हाला सीसीटीव्ही सगळं दिसेल, आणि असं काय आम्ही सांगतो असं नाही, तुम्हाला सगळं दिसेल सीसीटीव्हीमध्ये. पोलीस यंत्रणेवरती पूर्ण विश्वास आहे. पोलीस मी म्हणणार नाही की कोणाचा दबाव आहे किंवा काय, असं मी म्हणणार नाही. सन्माननीय आमदार साहेब जर आले असतील तर त्यांना शेवटी त्यांच्या पक्षाचा कार्यकर्ता आहे, त्यांना येणं भाग आहे. मी त्याच्याबद्दलही माझी काही तक्रार नाही, परंतु शेवटी माझी बाजू मांडण्यासाठी मी पोलिसांकडे आलो होतो आणि माझी बाजू मी मांडली आहे. मी समाधानी आहे ज्या पद्धतीने त्यांनी माझं ऐकून घेतलं.
पाहत रहा निर्भीड सत्य, अर्थात सर्वसामान्यांचे व्यासपीठ, आपल्या सर्वांच्या हक्काचे चॅनल कटुसत्य लाईव्ह न्यूज। धन्यवाद.